नमस्कार, मी वैशाली. राज्यातून सर्वात मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक धक्कादायक खुलासा झाला आहे, ज्यामुळे योजनेचा लाभ घेणाऱ्या तब्बल सव्वीस लाख महिलांचे अनुदान धोक्यात आले आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि आता सरकार कोणतं मोठं पाऊल उचलणार आहे, पाहूया सविस्तर. माझी लाडकी बहीण ही राज्यातील कोट्यवधी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. मात्र आता याच योजनेच्या पारदर्शकतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाने केलेल्या प्राथमिक तपासणीत एक धक्कादायक बाब उघड झाली आहे. त्यानुसार योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी तब्बल सव्वीस लाख लाभार्थी हे योजनेच्या निकषांमध्ये बसत नसल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ही सव्वीस लाख संशयित लाभार्थ्यांची संख्या राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहे. या माहितीच्या आधारावर महिला व बालविकास विभागाने आता एक मोठी तपासणी मोहीम हाती घेतली आहे. या संशयित सव्वीस लाख लाभार्थ्यांची संपूर्ण माहिती संबंधित जिल्हा यंत्रणांना पाठवण्यात आली असून आता क्षेत्रीय स्तरावर म्हणजेच प्रत्यक्ष गावोगावी जाऊन या लाभार्थ्यांची सूक्ष्म छाननी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन सुरू करण्यात आली आहे. या तपासणीमध्ये हे लाभार्थी योजनेच्या नियमानुसार खरोखरच पात्र आहेत की अपात्र हे स्पष्ट होणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर राज्याच्या बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की छाननीअंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्यावर मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. याचा अर्थ जे लाभार्थी खरोखरच अपात्र आहेत त्यांचे पुढील हप्ते थांबवले जाऊ शकतात किंवा त्यांना मिळालेली रक्कम परत मागितली जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मात्र जे लाभार्थी सर्व नियमानुसार पात्र आहेत त्यांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. त्यांची पात्रता सिद्ध झाल्यानंतर त्यांचा लाभ पूर्वीप्रमाणेच सुरू राहील, असंही अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. थोडक्यात, लाडकी बहीण योजनेत आतापर्यंतचा सर्वात मोठा फिल्टर लावला जात आहे. या मोठ्या तपासणी मोहिमेनंतरच योजनेतील पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांचे खरे चित्र समोर येईल. यावर पुढे जे काही अपडेट्स येतील ते आम्ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.